तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दोन हजार तेवीस हे वर्ष सरलेलं आहे आणि आजपासून दोन हजार चोवीस हे वर्ष सुरू झालेलं आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आपल्या चॅनलच्या वतीने. आणि मित्रांनो, नवीन वर्ष एक नवीन सुरुवात आणि नवीन ब्लॉग तुमच्यासाठी पहिल्या दिवशी मी आज हा शूट करणार आहे. तर मित्रांनो, आत्ता चालू आहे मी एका क्लिनिकच्या उद्घाटन प्रसंगी. तर मित्रांनो, सरस्वती क्लिनिक या क्लिनिकचा उद्घाटन सोहळा आज गणपतीपुळे या ठिकाणी पार पडतोय. आपला मामा आहे विष्णू आगरे, यांचे चिरंजीव ओंकार आगरे आणि त्यांची मुलगी धनश्री आगरे हे हे दोघं मिळून एका नवीन क्लिनिकचं ओपनिंग करतायत. तर मित्रांनो, त्या उद्घाटन प्रसंगाला मी चाललेलो आहे आणि हा उद्घाटन सोहळा मालगुंड एज्युकेशन सोसायटीचे संचालक रोहितदादा मयेकर आणि त्यानंतर भगवतीनगरच्या सरपंच सौ प्रगती प्रमोद भोसले आणि गणपतीपुळे ग्रामपंचायतीचे सरपंच कल्पनाताई पकी आणि त्यानंतर जयगड पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक स- जाधव मॅडम या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. तर कशा पद्धतीने हा सोहळा पार पडेल हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि मित्रांनो, गणपतीपुळेवासियांसाठी आणि तुम्हा आम्हा सर्वांसाठी एक नवीन क्लिनिक ओपन होतं आहे. तर हे क्लिनिक नेमकं कुठे आहे हे तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर चला मंडळी, जाऊया आता गणपतीपुळ्यात. तीन वाजता या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. तर वाजलेत अडीच, तर कोणताही विलंब न करता थेट पोचूया आपण गणपतीपुळ्यात. चला तर मित्रांनो, आपण पोचलोय गणपतीपुळ्यात आणि इथे तुम्ही पाहू शकता गणपतीपुळ्याचं ग्रामदेवता चंडिका मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला ना हे असे विविध प्रकारचे गाळे आहेत आणि इकडच्या शेवटच्या गाळ्यामध्ये हे नवीन क्लिनिक ओपन होतंय. आता आपण तिकडे जाऊया, तिकडे सर्व तयारी वगैरे चाललेली आहे.
बायको तिकडनं आणलेली ते त्याच्या खाली बादली हवी ना. पाण्याच्या
तर मंडळी, मान्यवरांची उपस्थिती झालेली आहे आणि आता इथे नवीन क्लिनिकचा शुभारंभ होतोय. रोहितदादा मयेकर, त्यानंतर भगवतीनगरच्या सरपंच मॅडम देखील आलेले आहेत, प्रगती भोसले आणि इतर सर्व हितचिंतक मित्रमंडळी सर्वांच्या उपस्थितीत हा उद्घाटनाचा सोहळा पार पडतोय. आपण बघूया.
त्याबद्दल मी प्रथम या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय रोहित मयेकर, माझे मेडिकल संचालक, त्यांचं मी डॉक्टर ओंकार यांनी. Thank you, thank you sir.
वरती बघ, वरती तो बघ.
त्यानंतर आमच्या भगवतीनगर गावच्या सन्माननीय सरपंच सरपंच मॅडम प्रगती प्रमोद भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत. यांचं मी डॉक्टर धनश्री यांच्या वतीनं स्वागत या ठिकाणी करतो. धन्यवाद मॅडम. त्यानंतर सन्माननीय गणपतीपुळ्याचे प्रतिष्ठित नागरिक विनायकजी सावंत या ठिकाणी आहेत. यांचंही मी आगरी परिवारातर्फे डॉक्टर ओंकार आगरेच्या वतीनं स्वागत करतो. डॉक्टर ओंकार आगरे यांच्या वतीनं स्वागत करतोय. सर धन्यवाद, धन्यवाद सर. Thank you. त्यानंतर आमच्या या शुभ कार्यक्रमाला ऋषिकेश मयेकर या ठिकाणी आहेत. यांचंही मी डॉक्टरांच्या वतीनं स्वागत या ठिकाणी करतो. यानंतर जाकादेवीचे माननीय प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मी आमच्या परिवारातर्फे स्वागत या ठिकाणी करतोय. धन्यवाद सर. मालगुंडचे अमोल कोल्हे या ठिकाणी आमचे नातेवाईक आहेत, हे या ठिकाणी उपस्थित आहेत. धन्यवाद सर. त्यानंतर या ना या ना अरुण नवेले या ठिकाणी आहेत. यांचंही आमच्या परिवारातर्फे स्वागत या ठिकाणी करतो.
पूर्ण नाही का तिकडून?
हो करूया. चला डॉक्टर साहेब या. मॅडम या ना. या. दोन खुर्च्या दोन खुर्च्या घ्या तुम्ही.
डॉक्टर बसू दे खुर्चीत आधी.
नाही
डॉक्टरांना बसवा, मॅडम बसू दे.
खुर्च्या द्या तुझा.
हा.
त्यांनी घेतलं, तुम्ही घेतलं, त्यांचं झालंय.
घ्या तुम्ही, जावा तुम्ही, घ्या तुम्ही, जावा तुम्ही आरती.
स्माइल. हा, आता बरोबर आहे.
हे मला सेंड कर सगळं.
वहिनी वहिनी जरा आता चटणी वेगळं यायला लागेल.
ए दीपू, इकडे ये. इकडे बघा.
पिढ्या आणल्या ना?
नमस्कार मंडळी, आज एक जानेवारी दोन हजार चोवीस आणि आज आपण गणपतीपुळ्यात आलो आहोत एका क्लिनिकच्या शुभारंभासाठी आणि गणपतीपुळ्यातील ग्रामदेवता चंडिका मंदिर याच्याच बाजूला असले बाजूला जे दुकानगाळे आहेत त्या ठिकाणी नवीन क्लिनिक ओपन झालेलं आहे, ज्याचं नाव आहे स सरस्वती क्लिनिक. तर या क्लिनिकचे डॉक्टर आपल्यासोबत अस आहेत आता इथे ओमकार आगरे. तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांनी कशा पद्धतीने ही डिग्री प्राप्त केली आणि आपल्याला या क्लिनिकमधून कोणकोणत्या सेवा सुविधा मिळणार आहेत याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आता आपण भेटूया ओमकार आगरे यांना. नमस्कार, आपल्या सोबत आहेत ओमकार डॉक्टर ओमकार आगरे. नमस्कार.
नमस्कार.
तर कशा पद्धतीने आपण इथपर्यंत पोहोचलात, आपला काय एकंदरीत प्रवास काय सांगू शकता?
माझं कॉलेजचं कॉलेज डिग्री मी दापोली मेडिकल कॉलेजमधून घेतले. त्याच्यानंतर मी सहा महिने अम, नवी मुंबईमध्ये इंद्रावती हॉस्पिटल आणि श्रद्धा हॉस्पिटलमध्ये जॉईन होतो आणि आता गावी येऊन आपल्या गाव गा गावामध्ये राहणाऱ्या लोकांची सेवा करण्याचं कार्य करतो आहे. तर अ, जास्तीत जास्त करून अ, प्रयत्न करेन की लोकांना चांगली सु सुविधा दे देता येईल.
तर आपल्या या क्लिनिकमधून आपण कोणकोणते उपचार देण्याचा प्रयत्न करणार आहात?
आपण मोस्टली जेवढे अ, ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात जे डिसीज दिसून येतात ते म्हणजे सांधी अ, संधिवात, त्याच्यानंतर ताप, खोकला, त्याच्यानंतर इंजुरी, ड्रेसिंग किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जे अ, ज्याच्या प्रकारे आपण लोकांची सेवा करू शकतो अशा प्रकारचे सर्व ट्रीटमेंट आपल्या इथे केली जाईल.
तर मी मंडळी आपण जाणून घेतलं की ओमकार आगरे यांनी कशा पद्धतीने इथपर्यंत प्रवास केला आणि कोणकोणत्या सेवा सुविधा आपल्याला मिळणार आहेत आणि त्यांनी आजच या दवाखान्याचं किंवा क्लिनिकचं ओपनिंग केलेलं आहे. तर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
Thank you.
आताच आपण डॉक्टर ओमकार आगरे याच्याशी संवाद साधला आणि त्याच्या या क्लिनिकच्या ओपनिंगसाठी त्याचे मित्र सुक्षम सारंग हे देखील इथे उपस्थित आहेत. तर आपला अनुभव काय आहे आणि आपण काय सांगू इच्छिता?
नमस्कार, मी डॉक्टर सुक्षेम सारंग. मी खेड रत्नागिरी येथे प्रॅक्टिस करतो.
ओंकारला मी कॉलेजमध्ये असल्यापासूनच ओळखतोय.
आम्ही घरातून जाऊ काय करायचं? जाऊया.
याची जिद्द, चिकाटी ही मी तेव्हापासूनच पाहतोय आणि त्यांनी लवकरात लवकर येऊन या ग्रामीण भागात, विशेष करून गणपतीपुळेसारख्या पर्यटन स्थळात येऊन लवकर लवकर लोकांना सेवा देण्यासाठी इकडे रुजू झाला आहे. त्यासाठी मी त्याचे हार्दिक अभिनंदन करतो व पुढील वाट वाटचालीस त्याला शुभेच्छा देतो.
तर मंडळी नमस्कार. आपण गेलो होतो एका क्लिनिकच्या उद्घाटन सोहळ्याला. उद्घाटन सोहळा आटपलेला आहे. उपस्थित जे मान्यवर होते त्यांनी सुंदर असं उद्घाटन वगैरे केलं आहे आणि मग त्यानंतर मित्रांनो आपण घरी आलो आहे. तर मित्रांनो हे जे क्लिनिक क्लिनिक आहे हे गणपतीपुळ्याचं जे ग्रामदेवता मंदिर आहे, चंडिका मंदिर, त्याच्या अगदीच बाजूलाच आणि चिंतामणी मंगल कार्यालय जे आहे त्याच्या अगदी समोर हे क्लिनिक आहे. जर तुम्हाला देखील या ठिकाणी उपचार घ्यायचे असतील त्यांना अवश्य भेट द्या. डॉक्टरांकडून तुम्हाला योग्य तो सल्ला किंवा योग्य ती माहिती देखील मिळून जाईल आणि या क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि या क्लिनिकमधून योग्य ते उपचार घेण्याचा देखील प्रयत्न करा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू कारण एखादा आजार असतो परंतु आपल्या आसपास असलेल्या डॉक्टरांकडून कोणता उपचार आपल्याला मिळू शकतो याची माहिती नसते. तर ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवावी की आपल्या गावात, आपल्या भागामध्ये, आपल्या जवळच एक नवीन दवाखाना किंवा क्लिनिक ओपन झालं हे तुमच्यापर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातून आजचा हा व्हिडिओ बनवला गेला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांना देखील या ठिकाणी उपचार घेता येईल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील ऑल करा जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर पुन्हा भेटू अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथेच थांबतोय. पाहत राहा कोकणवारी, कोकणातली मजा सारी. नमस्कार.